बरं बरं, रेडी का?
गुड मॉर्निंग, मी आहे सुप्रिया. स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत महाबळेश्वरला सनसेट पॉईंट पाहण्यासाठी. तर चला तर मग जाऊयात सनसेट पॉईंट पाहण्यासाठी. फायनली आम्ही महाबळेश्वरला पोहोचलो सनसेट पॉईंटवर, पण सनसेट होण्यासाठी थोडासा वेळ होता. तोपर्यंत काय तर मग आम्ही सर्वांनी छानपैकी घोडेसवारीचा खूप एन्जॉय केला. तर बघू शकता, खूप मस्त आहे. खूप एन्जॉय केला आम्ही घोडेसवारीचा. तुम्ही पण एकदा नक्की जा आणि महाबळेश्वरला गेल्यानंतर हा एन्जॉय तुम्ही पण नक्की करा. तर बघा, इथे लहान चिमुकल्यांनी पण घोडेसवारीचा खूप छान एन्जॉय केला आहे. तर तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या गेम होत्या. तर समोर दिसते इथे ग्लास गेम आहे. तर रिजनेबल प्राईजमध्ये बऱ्याचशा गेम अवेलेबल आहेत. तर आपण सनसेट होण्याच्या टाईमपर्यंत आपण इथंही काही टाईम स्पेंड करू शकतो. मस्तपैकी सर्वजण वेगवेगळ्या गेमचा एन्जॉय करत होते. तर बलून गेम आहे, ग्लास गेम आहे, तर भरपूर प्रकारच्या गेम आहेत इथे. तर आपणही खूप एन्जॉय केला. तर पूर्णपणे हा आहे महाबळेश्वर सनसेट पॉईंटचा ओव्हरऑल व्ह्यू. तर चला तर मग आपण पाहूयात. आपल्या लहान बाळांसाठी इथे कार राईड पण अवेलेबल आहेत. लहान मुलंही कारचा भरपूर एन्जॉय घेऊ शकतात. तर बघू शकता, तर खूप सारे घोडे आहेत इथे आणि घोडेसवारी इथे जास्त चालते. तर सर्वजण मस्तपैकी घोडेसवारीचाच एन्जॉय करत होते इथे. आलोच आहोत आपण तर म्हटल्यावर एन्जॉय तर झालंच पाहिजे. तर सगळेजण खूप एन्जॉय करत होते. तर लहान मुलांसाठी पण इथे खूप छान एअर बलून होते. तर मुलांना एअर बलून खूप आवडतात. लहान लहान मुलं खूप म्हणजे आवडीने खेळतात. तर बघू शकता, छान लहान मुलांचं हेही काम चालू होतं. तर त्यानंतर ही सगळी गर्दी होती. तर थोडासा वेळ होता सनसेटसाठी, पण गर्दी खूप झाली होती. प्रत्येकजण आपापले पोज देऊन छान फोटो काढत होतं. तुम्ही बघू शकता, भरपूर प्रमाणामध्ये गर्दी आहे आणि प्रत्येकजण फोटो काढण्याचा एन्जॉय करत आहे. तर सर्वजण छान छान पोज देऊन फोटो काढत होते. तसेच आम्हीही काही फोटो काढले. तर बघू शकता आमचं फोटोशूट थोडंसं.
आम्ही अशा 2-3 प्रकारच्या पोज देऊन आम्ही छान फोटो काढले. आणि आता व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर ही आहे फायनली सनसेट होण्याची वेळ. तर आता हळूहळू हळूहळू सूर्य आकाशामध्ये जाणार आहे आणि तो आपल्याला इथे लाईव्ह बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ त्यासाठी नक्की कंटिन्यू करा आणि तुम्हाला घरी बसून हा एन्जॉय घेता येईल. तर चला तर मग कंटिन्यू करूयात. फायनली इथे सनसेट झाला, म्हणजे सूर्य मावळला. आणि आता आपण पुन्हा भेटूयात आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.